जय श्रीराम. डेली शॉर्ट चॅनलवरती आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला केशर या गुळाच्या चहाची रेसिपी दाखवणार आहे. आता दूध आलं आहे, दूध गरम करून घेतलं मी आणि मी दोन कप गुळाचा चहा करणार आहे. तर आज मी अद्रकचा चहा करणार आहे. ह्या अगोदर मी विलायची, तुळस, लवंग, सुंठ ह्या सर्व रेसिपी ह्या सर्व चहाच्या रेसिपी मी तुम्हाला दाखवल्या. तर मी डीमार्टमधून केशर गूळ घेऊन आले. तर आज मी केशर गूळ हा जरा टेस्टसाठी वेगळा आहे आणि ह्याचे ह्याचं पॅकिंगसुद्धा वेगळं आहे बघा. तो छोटा गूळ जो आहे तो बाजूला ठेवला आहे मी, त्याची तुम्ही नेहमी रेसिपी पाहताय. तर आज आपण केशर गूळ या या चहाची रेसिपी पाहूयात. तर केशर गूळ हा मी एक छोटासा तुकडा गूळ केशर गूळचा घेते आणि मी किसणीने त्याला बारीक करत आहे. किसणीने बारीक केलेला तुम्हाला दिसत नाही, कारण कसं
मी इकडच्या समोरच्या साईडला उभारून मी केशर गूळ केश गूळ किसणीने बारीक करून घेत आहे. हे पहा, केशर आता मी एका साईडला करत आहे. माझं स्टँड इकडच्या साईडला आहे शूटिंग करायचं, व मी ह्या साईडला उभी आहे म्हणून आता मी थोडंसं दिसत आहे तुम्हाला, पाहून घ्या तसंच तुम्ही. मी केशर गूळ केशर गुळाचा तुकडा घेऊन मी बारीक किसणीने गूळ बारीक केला बारीक केला मी. आता मी अद्रक आहे ती बारीक करून घेत आहे. किसणीनेच बारीक करत आहे मी अद्रकसुद्धा. किसणीने मी अद्रक बारीक करून घेत आहे. या अगोदर सुंठचा पाहिला, मग आता आपण आज अद्रक अद्रकचा करूया चहा. सर्व प्रकारचे चहा मी करते, मसाले चहा. हे पहा, अद्रक मी बारीक करून घेतली. चहामध्ये उकळत आहे चहा, त्यामध्ये मी अद्रकसुद्धा टाकली. मी गूळ आणखीन त्यामध्ये मिक्स केलेला नाही. तर अगोदर मी चहा छान असा छान शिजवून घेत आहे. चहाला असं मस्त कलर आला आहे. चहा छान उकळत आहे. अद्रकचा पण सुगंध दरवळत आहे. अद्रकचा पण सुगंध छान दरवळत आहे. मी एक कप पाणी मिक्स करून सुद्धा ह्या अगोदरची रेसिपी तुम्हाला दाखवली, कारण मला कसं घरी दोनच कप चहा लागतो म्हणून मी दुधामध्येच करते. पाणी घालून मिक्स गूळ घालून तीसुद्धा मी रेसिपी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये अपलोड केली. हा केशर गूळ आणि इकडचा आहे तो छोटा गूळ. असे तीन चार प्रकारचे गूळ मी घेऊन येत असते.
तर मी आता चहा छानसा असा उकळून घेत आहे. चहा छान उकळत आहे.
गॅस बारीक करून चहा छानपैकी असा उकळून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये चहा पावडर आणि अद्रक याचा अर्क पूर्ण उतरतो, चहाला कलर येतो. आता हा मी गूळ जो के किसलेला आहे तो गूळ मी आता चहामध्ये मिक्स करते. गॅस बारीक ठेवायचा, हा गूळ त्यामध्ये मिक्स करायचा. हे पहा, गॅस चालूच आहे, गॅस बारीक आहे आणि चहा छान असा उकळून घेत आहे मी. गूळ मिक्स होत आहे. आता तर खूपच छान सुगंध येत आहे गूळ मिक्स केल्यानंतर. फास्ट गॅस नाही ठेवायचा, गॅस लहानच ठेवायचा, मंद आचेवरती गॅस असायचा असू द्यायचा. आणि आपल्या घरामध्ये आपण स आपल्या आईबाबांना, काका काकूंना, भाऊंना, वहिनींना, आपल्या मुलांना चहाची सवय असेल तर चहाची सवय कमी करा. चहाची सवय कमी करा. जर कमी होत नसेल तर गूळ गूळ घालून चहा द्या, पण गूळ पण कमी घालून चहा द्या. जास्त चहा हा शरीरासाठी हानिकारक आहे. साखर तर अजिबात नकोच नको. साखरवरती कंट्रोल करून आपण कमी गूळ घालून गुळाचा चहा घ्यायचा. एकदा जर शुगर झाली साखरेमुळे तर आपल्याला आयुष्यभर दवाखाना संपत नाही. त्यामुळे आपल्याला चहाच आवडतो तर कमी गुळाचा दुधामध्ये किंवा पाणी मिक्स करून दूध असा चहा करा. गूळ पण नको जास्त, कमीच घ्यायचं प्रमाण, कारण आपल्याला सवय असती म्हणून गुळाचा चहा करून आपण पिऊ शकतो. पण साखर अजिबात नको. साखरेमुळे खूप दवाखाना होतो, आयुष्यभरातून माणूस उठतो. एकदा बाकीचे आजार वेगळे, पण शुगर ही खूप हानिकारक आहे. त्यामुळे शक्यतो साखरेचा चहा आपल्या घरात आईबाबांना, सासू सासऱ्यांना, काका काकूंना, आत्या मामांना, भाऊला, वहिनीला, मुलांना कोणालाच साखरेचा चहा नका देऊ. कमी गूळ घालून कमी गूळ घालून चहा द्या. अर्धा कपच द्या तो, पण जास्त पण नको. हा केशर गूळ आहे. ह्या बर केशर गुळाबरोबर तूप चपातीसुद्धा आपल्या मुलांना द्या. केशर गूळ टेस्टीला छान लागतो. हा अद्रकचा चहा मी केला. लाईक.